किडेबिसरी येथील चोरीतील सोने विकत घेणाऱ्या ढालगाव येथील सराफ चौकशीसाठी ताब्यात. पोलिसांनी सराफाला ताब्यात घेताच त्याच्या सहकाऱ्यांचा पोलीस ठाण्यात धिंगाणा घालण्याचा प्रयत्न पोलिसांनी मोडून काढला. किडेबिसरी, तालुका सांगोला येथील अपंग व्यक्तीस पाणी पिण्याचे कारण सांगत घरामध्ये प्रवेश करून अज्ञात चोरट्याने 1,32,000 रुपये किमतीचे दागिने लंपास केले होते. सदरची घटना 3 जुलै रोजी दुपारच्या सुमारास घडलेली होती. त्यामुळे मोठी खळबळ माजली होती. या चोरट्याला नागजफाटा, तालुका कवठे महांकाळ येथे नागरिकांनी पकडून बेदम चोप दिला होता. त्यानंतर या चोरट्याला सांगोला पोलिसांनी ताब्यात घेतले होते. या चोरट्याने सोने चोरले असल्याची कबुली दिली आहे. त्यासोबत ढालगाव येथील एका सराफाला सोने विकल्याचे देखील निष्पन्न झाले आहे. ढालगाव येथील सराफाला सांगोला पोलिसांनी ताब्यात घेतले असता सराफासोबत आलेल्या त्याच्या सहकार्याने पोलीस ठाण्यात गैरवर्तन करण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी सर्वांनाच पोलीस ठाण्याबाहेर हकलून लावले. याबाबतची फिर्याद सांगोला पोलीस ठाणे येथे वसंत निवृत्ती कोळेकर यांनी दिली होती. विनायक बजरंग कुटाळे याला किडेबिसरी येथील चोरी प्रकरणी ताब्यात घेतले असून ढालगाव येथील चोरीच्या प्रकरणातील सोने विकत घेणाऱ्या सराफाला देखील सांगोला पोलिसांनी ताब्यात घेतले. ढालगाव येथील सराफाला कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात सांगोला येथील पोलीस पथक घेऊन आल्यानंतर सराफासोबत आलेल्या त्याच्या सहकाऱ्यांनी पोलिसांनाच कायदा व सुव्यवस्था शिकविण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी पोलिसांनी देखील कायद्याचा जरब काय असतो हे दाखवल्यानंतर अवघ्या काही सेकंदात मदतीला आलेले सराफाचे सर्व सहकारी पोलीस ठाण्यातून बाहेर हकलून देण्यात आले. गोरगरीब कष्टकरी यांचे सोने लुटणाऱ्या चोरट्यांना व चोरीतील सोने विकत घेणाऱ्या सराफांची बाजू घेऊन ढालगाव येथील काही गाव पुढारी पोलीस ठाण्यात आलेच कसे, हा खरा सवाल उपस्थित होत असून गोरगरिबांचे सोने लुटले जात आहे, त्यांना सहकार्य केले जातेच कसे हे विशेष असून चोरीतील सोने परत फिर्यादीला मिळावे, त्या गरिबांना मिळावे यासाठी प्रयत्न करणाऱ्या पोलिसांनाच कायदा शिकविणाऱ्या गाव पुढाऱ्यांना कधी कळणार, याबाबत मात्र उलट सुलट चर्चांना उधाण आले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोटावळे, KK Marathi News Network.